गेल्या पावसाळ्यात पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून धानिवरी येथील विद्यार्थ्यांचा सुसरी नदीतील वाहत्या पाण्यातून पानोदपाडा येथे शिक्षणासाठी जीव धोक्यात घालून प्रवास करतानाची माहिती बातमीद्वारे उजेडात आणली होती. यामुळे जिल्हा प्रशासनासह स्थानिक आमदारही धावून गेले होते. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांचा नदीतून जीवघेणा सुरू असलेल्या प्रवासाची शासनाकडून अखेर दखल घेण्यात आली आहे आणि पालघर न्यूज नेटवर्कचा इम्पॅक्ट पाहायला मिळाला. अखेर प्रशासनाने धानिवरी ते पानोदपाडा असं सुसरी नदीवर पूल उभारण्याच्या कामाला आता मंजुरी दिली आहे. आदिवासी विकासमधून दीड कोटी रुपये मंजूर केले असून पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा यांच्या हस्ते या पुलाचे भूमिपूजन देखील करण्यात आले आहे. यामुळे येणाऱ्या काळात लवकरच हा प्रश्न सुटणार असल्याने ग्रामस्थांना आता मोठा दिलासा मिळाला आहे.
सर्वप्रथम मी धानोरी ग्रामस्थांना आणि त्यांच्या अथक प्रयत्नाने आज धानोरी पानतपाडा इथले ब्रिज त्याचे भूमिपूजन केलेले आहे. अनेक वर्षापासून लोकांची मागणी होती, कारण की पावसाळ्यासारख्या वेळेस दोन्ही बाजूच्या गावांना कनेक्टिव्हिटी किंवा संपर्क तुटत होता. शाळकरी मुलांना शाळेत येता येत नव्हतं. अनेक गरोदर माता असतील, अनेक पेशंटना येण्या जाण्यासाठी त्रास होत होता. म्हणून अनेक दिवसापासून इकडच्या ग्रामस्थांची मागणी होती की ह्या फुलाची आम्हाला लवकरात लवकर मंजुरी मिळवून द्यावी आणि त्याच्या मी सतत आता फॉलोअप घेत यावर्षी मी ते काम पूर्ण केलेलं आहे आणि हे काम सार्वजनिक बांधकाम विभाग करणार आहे आणि याला अंदाजे दीड कोटीचा निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर आजच याचं काम देखील सुरुवात होत आहे. पावसाळ्यापूर्वी हा ब्रिज पूर्ण होऊन याचं उद्घाटन देखील केले जाईल.
मला वाटत होतं म्हणून सुरेखा मॅडम वेळोवेळी तसेच या भागातील कार्य कार्यक्रम घ्यायचा असेल आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जर जे कोणत्याही काम पुढे न्यायचे असेल तर ते संजू बाबा, संजू दादा, तसेच या भागातील पत्रकार बंधू गणेश.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.